परभणी शहरातील खानापूर फाटा येथे खासदार श्रीकांत शिंदे यांच्या जाहीर सभेच्या सभामंडपाचे भूमिपूजन करण्यात आले. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे सुपुत्र खासदार श्रीकांत शिंदे हे येत्या 8 ऑक्टोबर रोजी परभणी जिल्हा दौऱ्यावर येत असून त्यांच्या प्रमुख उपस्थितीत भव्य जाहीर सभेचे आयोजन परभणी येथील वसमत रोड परिसरातील खानापूर फाटाजवळील सावली विश्रामगृह समोरील मैदानात करण्यात आले असून सदरील सभेचे आयोजन युवा सेना जिल्हा प्रमुख अप्पा वावरे यांनी केली आहे. या सभामंडपाचे भूमिपूजन शिवसेना शहर प्रमुख जगदीश चापके यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी हनुमान बागल, सर्कल प्रमुख बंशीधरराव भालेराव, अंकुश तिखे, युवा शिवसैनिक आणि इतर शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज या ठिकाणी परभणीमध्ये महाराष्ट्राचे लाडकं युवा नेतृत्व श्रीमान श्रीकांतजी शिंदेसाहेब यांचं 8 तारखेला परभणी हा शिवसेनेचा बालेकिल्ला आणि त्या बालेकिल्ल्यामध्ये त्यांचं भव्य दिव्य असं स्वागत आणि इथं सभा योजले आहे. त्या अनुषंगानं आज आम्ही सर्व पदाधिकारी तर आज आम्ही जमून आपल्या या भव्य सभेचं मंडपाचं उद्घाटन या ठिकाणी झालेलं आहे. शिवसेनेची ही बांधणी परभणीमध्ये कायम ठेवण्याचं इथं ध्येय आम्ही ठेवलं आहे आणि त्याचाच उद्दिष्ट ठेवून येत्या 8 तारखेला माननीय श्री श्रीकांतजी शिंदेसाहेब हे परभणीच्या जनतेसाठी, युवकांसाठी मार्गदर्शन करण्यासाठी येत आहेत. आम्ही इथं सर्व तयारी तुम्ही पाहू शकता. इथं आपल्या परभणीचं लाडकं युवा नेतृत्व अप्पारावजी वावरे यांनी या सभेचं आयोजन केलेलं आहे व सर्व पदाधिकाऱ्यांनी या सभेला उपस्थित राहायचं आहे. सर्व परभणी मतदारसंघातली युवा पिढी असो, सर्व ज्येष्ठ नागरिक असो, हे सर्व महिला असो, यांनी आपण या सभेला आपली उपस्थिती दर्शवावी इथं मी सांगू इच्छितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.